या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला एस केवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत नाशिकच्या येवल्यात मुसळधार पावसानं शेतकऱ्यांची चांगली दैनाव केली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात या प्रसंगी असू आले आहेत कारण की हतातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या तोंडातून शे शेत तोंडा हिरावून घेतलेला आहे नाशिकच्या येवल्यातील पूर्व भागात ढगपुटी सदृश्य पाऊस झाला असून देवठान भुलेगाव अडसुरेगाव या तीन गावांचा संपर्क तुटला आहे पिंपळकुटा खुर्दे या ठिकाणी कांदा सोयाबीन या पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांच्या डोळ्यातून आसरू देखील आपण आता पाहणार आहोत एस के न्यूज हे एकमेव चॅनेल आहे की जे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन उत्तांकन करत आहेत नाशिक जिल्ह्यात रात्री येवला तालुक्यातील मुसळधार पाऊस झाल्यानं तालुक्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून देव नदीला पूर आल्यानं देवठान ते भुलेगाव देवठान ते भायखेडा रस्त्यावरून पुलावरून पाणी वाहत असल्यानं या गावांना जोडणारा रस्ता पाणीखाली गेला परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघावर पाणी साचलं असून कांदा सोयाबीन मका बाजरी या पिकाचं नुकसान झालं आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात आसरू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करत आहे आहेत न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट यावला माझं नाव दत्तू भाऊसाहेब रोटे पिंपळकुटे खुर्द इडलं मी शेतकरी आहे आणि काल रात्रीच्या सुमारास इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी दोन एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दरसुद्धा जसे जी एस टीचे दर कमी त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही जो अतिवृष्टी काय नुकसान झालंय किती शेतकऱ्यांना नुकसान झालंय काय नाशिक जिल्ह्यात येवला तालुका आहे ये पिंपळ खुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी इतका मुसळधार पाऊस झाला ढगफुटी झाली त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण आतोनात नुकसान झाले या नुसकानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड के, के, के केलेले का कांदे हे संपूर्ण खराब झाले तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी मी शरद बार र पिंपळकुटे खुर्द या ठिकाणचा शेतकरी ये आज रात्री जे ढकफुटीचं पाऊस झाल्यानं हे शेतकऱ्याची फार नुकसान झालेली आहे या शेतकऱ्याला सरकारनं चांगल्यापैकी दिलासा द्यावा हीच आमची सरकारकडं मायबापाकडं मागणी आहे आम्ही आज जोडून विनंती करतो शेतकऱ्याला पराभूत होऊ देऊ नका या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट प्युअर व्हेज आमच्याकडे महाराष्ट्रीयन पंजाबी जैन फूड चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध पार्सल सुविधा देखील उपलब्ध फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा बर्थडे कॉन्फरन्स शुभ कार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट संतोष वाता मंदिर शेजारी मनमाड रोड येवला ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदतीस